शनिवारी रात्री Ajit Pawar आणि Murlidhar Mohol यांच्या गटाच्या पार पडलेल्या बैठकीमध्ये अजित पवारांना अध्यक्षपद आणि वरिष्ठ उपाध्यक्षपद Murlidhar Mohol यांना देण्याचं निश्चित झालं होतं. संपूर्ण कार्यकारिणी निवडण्याचे सर्वाधिकार हे Ajit Pawar यांना देण्यात आले. Ajit Pawar आज कार्यकारिणी सदस्यांची दुपारी 3 वाजता नावं जाहीर करतील. त्यासोबतच 4 उपाध्यक्षांच्या नावाची सुद्धा घोषणा होणार आहे. तर आज दुपारी 12 वाजता मंत्री Dattatray Bharade यांच्या निवासस्थानी हे सगळे सदस्य एकत्र आले होते आणि यानंतर हे सगळे लोक सभेसाठी देखील एकत्र येतील. असोसिएशनच्या अध्यक्षपदाचा तिढा शुक्रवारी उशिरा सुटला. खासदार सुनील तटकरे आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यानंतर हा तिढा सुटलेला आहे.
आज संध्याकाळी हे सगळं स्पष्ट होईल, पण एक नक्की आहे की याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पद्धतीनं ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीकडे पाहू नये. अजितदादा असतील, मी असेल, बाकी आमचे सगळे त्याच्यामधले असलेले क्रीडा संघटनेचे प्रतिनिधी असतील. माननीय देवेंद्रजींनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि याच्यामध्ये अजितदादा आम्ही सगळ्यांनी बसून काल हा निर्णय केला की ही निवडणूक ही बिनविरोध करायची आहे, कुठलीही निवडणूक होणार नाही. संध्याकाळी 4 वाजताच Mumbai मध्ये जनरल बॉडी होईल.